नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बरेच पशुपालक आपल्या गाईची कास ही एकदम चांगली आणि एकदम ठेवणदार आणि भरलेली अशी दिसण्यासाठी खूप असे वेगवेगळे उपाय करत असतात, वेगवेगळे औषधे देतात, पण म्हणावं तसा रिझल्ट त्यांना बघायला मिळत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या गाईची कास मोठी करण्यासाठी आणि नुसती कास मोठी नाही तर त्या कासेमध्ये दूधसुद्धा त्या चांगल्या प्रकारे आपल्याला निघण्यासाठी एकदम युनिक असा उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस तुम्ही हा चॅनल जर बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका, कारण बरेच जण नुसते सबस्क्राईब करतात पण ऑल बटन दाबत नाही. जर ऑल बटनावर क्लिक जर तुम्ही नाही केले तर इथून पुढचे व्हिडिओचे जे नोटिफिकेशन असते ते तुम्हाला येत नसते. त्यामुळे ऑल बटन हे तुम्ही आवर्जून दाबा, त्यामुळे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. मित्रांनो, आपण आपल्याकडे असणाऱ्या गाईची ही कास ही कधी वाढवू शकतो तर गाय विण्याआधी 1 ते 2 महिने बाकी असताना त्या गाईला आपण व्हिटॅमिन एच किंवा व्हायटमिन एच हे औषध देऊन वाढवू शकतो. हाच मेन टायमिंग असतो आपल्या गाईची कास ही चांगल्या प्रकारे ग्रोथ करण्याचा. म्हणून या काळात बरेच पशुपालक काय करतात, ते त्यांनी बऱ्याच ठिकाणाहून माहिती घेतलेली असते आणि ते आपल्या गाईला आठव्या आणि नवव्या महिन्यात या गाभण काळात व्हिटॅमिन एच असणारा घटक जो असतो हे औषध देण्यास चालू करतात. पण नुसते हे व्हिटॅमिन एच देऊन कास पूर्णपणे वाढत नाही. त्यासाठी याच्यासोबत आणखीन काही गोष्टी आपल्याला त्या गाईला द्याव्या लागतात, याची बऱ्याच पशुपालकांना कल्पना नसते. तर या गोष्टी कोणत्या? तर सुरुवातीची गोष्ट म्हणजे गाभण काळामध्ये 9व्या महिन्यात स्पेशल असा बनवलेला पशुआहार म्हणजेच ट्रान्झिफीड त्या गाईला चालू केलेला पाहिजे. बरेच पशुपालक त्या गोष्टीकडे गांभीर्याने बघत नाहीत, पण 9व्या महिन्यात आपल्या चांगल्या दूध देणाऱ्या गाईला ट्रान्झिफीड आपण हा दिलेलाच पाहिजे. ही गोष्ट आपण करणे अत्यंत गरजेचे असते. पण मित्रांनो, 9व्या महिन्यात आपल्या गाभण गाईची डिकॅट व्हॅल्यू मेंटेन ही ठेवण्यासाठी म्हणजे मेंटेन ठेवण्याचे काम हे ट्रान्झिफीड करत असते. त्यामुळे कोणत्याही कंपनीचे ट्रान्झिफीड आपण गाभण गाईला 9व्या महिन्यात देणे आवश्यक असते. हा झाला सुरुवातीचा मुद्दा. आता आपल्या गाभण गाईला तिची जी कास वाढवण्यासाठी व्हायटमिनची औषधाचा एकदम चांगला रिझल्ट घ्यायचा जर असेल तर या ट्रान्झिफीडसोबत आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे मित्रांनो, ती म्हणजे लिंबाचा रस म्हणजे लिंबू. मित्रांनो, या आपल्या गाभण गाईला 9व्या महिन्यात या व्हायटॅमिनसोबत लिंबाची एक अर्धी फोड दररोज द्यायची आहे. आणि लिंबू घेत असताना पिकलेला लिंबू घ्यावा, पिवळ्या कलरचा लिंबू तो असतो, तो दररोज अर्धा लिंबू तुम्ही या व्हायटॅमिन औषधासोबत आपल्या गाईला 9व्या महिना पूर्ण होईपर्यंत किंवा गाय विस्तोर दिलं तरी चालते. याचा एकदम असा चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो. त्यामुळे 9व्या महिन्यात ट्रान्झिपीड ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्या ट्रान्झिपीडसोबत आपल्याला व्हायटॅमिन द्यायचं आहे आणि या व्हायटॅमिनसोबत आपल्याला ह्या पिवळं लिंबू जे पिकलेलं असते ते लिंबाची अर्धी फोड दररोज एक याप्रमाणे द्यायची आहे. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, आता आपण या दोन गोष्टी बघितल्या की व्हायटॅमिनसोबत काय करायचं की ट्रान्झिफीड आपल्याला गाभण गाईला 9व्या महिन्यात द्यायचं आहे. दुसरी गोष्ट आपल्याला ही पिकलेलं लिंबू दररोज अर्धा याप्रमाणे द्यायचा आहे. आणि तिसरी गोष्टसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे, तर ती आहे ओला नारळ. मित्रांनो, आपण आपल्या गाईची कास वाढवण्यासाठी जे व्हायटॅमिन लिक्विड देतो ते कोणत्याही कंपनीचे असले तरी त्याच्यासोबत ओल्या नारळाचा किससुद्धा आपण गाभण गाईला 9व्या महिन्यात द्यायचा आहे. आणि तो किती द्यायचा तर दररोज 100 ग्रॅम प्रमाणे 9व्या महिन्यात सुरू करावा आणि गाईची डिलिव्हरी होईपर्यंत देऊ शकता. तर मित्रांनो, या सर्व गोष्टी आपण आपल्या गाभण गाईची कास वाढवण्यासाठी व्हायटॅमिन लिक्विडसोबत जर या दिल्या तर तुमच्या गाईची कास बघून तुमचासुद्धा विश्वास बसणार नाही, तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित व्हाल की एवढा चांगला रिझल्ट या गाईच्या या फॉर्म्युल्याचा येत असतो. मित्रांनो, फक्त या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या गाईच्या पोटामध्ये जाणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, या सर्व गोष्टी आपण पहिल्यावर कालवडीलासुद्धा देऊ शकतो आणि दुसऱ्या वेताच्या गाईंनासुद्धा याचा वापर फायद्याचा ठरतो. याचा वापर शक्यतो 9व्या महिन्यात केला तर खूपच असरदार असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गाईची कास वाढवण्यासाठी या सर्व गोष्टीचा वापर फायद्याचा ठरेलच. त्याच्यासोबत तुमच्या गाईची विल्यानंतर दुधाची क्षमता आहे ती दूधसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला वाढलेलं दिसणार आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना होता होईल तेवढे जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.